Solapur जिल्ह्यातील साखर हंगाम यंदा लवकरच आटोपला असला तरी ऊसाच्या पैशांचे वांदे कायम आहेत. ऊस गाळपाला आणण्यासाठी घाई करणाऱ्या साखर कारखान्यांनी एफ आर पीसाठी शेतकऱ्यांना हातघाईला आणले आहे. सोलापूर जिल्ह्यातील चौदा साखर कारखान्यांना साखर आयुक्तांनी आर आर सी कारवाईच्या नोटीस बजावल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातील असा तेवीस साखर कारखान्यांना अगोदर शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे थकविल्याच्या नोटिसा दिल्या होत्या. त्यानंतर काही कारखान्यांनी शेतकऱ्यांचे पैसे दिले. मात्र सोलापूर जिल्ह्यातील चौदा कारखान्यांनी शेतकऱ्यांचे पैसे थकवले. साखर आयुक्तांनी आर आर सी नोटीस बजावली आहे. सोलापूर जिल्ह्यातील चौदा साखर कारखान्यांना साखर आयुक्तांकडून आर आर सीची नोटीस जरी दिली असली तरी कारखानदारांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांचे पैसे अदा करावेत, अन्यथा कारखानदारांच्या विरोधात आंदोलन करू असा इशारा शेतकरी संघटनांनी दिलाय.
या वर्षीच्या गाळप हंगामात सोलापूर विभागातील साखर कारखान्याने शेतकऱ्यांची ऊसाची बिले थकवली असल्यामुळे साखर आयुक्तांनी साखर कारखान्यांना एक नोटीस बजावलेली आहे. त्याच्यामध्ये साखर कारखान्यावर आर आर सी कारवाई का करू नये अशा पद्धतीची एक नोटीस बजावलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील आणि सोलापूर विभागातील पंधरा सोळा साखर कारखाने त्याच्यामध्ये आहेत. त्यात प्रामुख्याने सत्ताधारी आणि विरोधक असे दोन्ही आमदार, संबंधित आमदारांचे आणि सत्ताधारी पुढाऱ्यांचे हे साखर कारखाने आहेत. यामध्ये प्रामुख्याने भाजपाचे ज्येष्ठ नेते आमदार सुभाषबापू देशमुख यांचे संबंध असणारे दोन लोकमंगलचे कारखाने, विद्यमान आमदार पंढरपूर मंगळवेढ्याचे समाधान आवताडे यांच्या संबंध असणारा आवताडे शुगर, तसेच शिवसेनेचे नेते तानाजीराव सावंत यांच्या संबंध असणारे भैरवनाथ शुगरचे दोन साखर कारखाने, पंढरपूर माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या संबंध असणारा विठ्ठल सहकारी साखर कारखाना, तसेच माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्या संबंधित असणारा बबनराव शिंदे शुगर अँड अलाइड, तसेच सोलापूर विभागातील काँग्रेसचे नेते दिलीप माने यांच्या संबंधित असणारा सिद्धनाथ साखर कारखाना, काडादीस यांचा सिद्धेश्वर साखर कारखाना, जकराया कारखाना असे विविध साखर कारखाने सोलापूर जिल्ह्यातील यामध्ये आहेत. सदर साखर कारखान्यांना साखर आयुक्तांनी एक नोटीस बजावलेली आहे. ऊस दर नियंत्रण आदेश एकोणीसशे सहासष्टमधील कलम तीन तीन ए या तरतुदीनुसार आपल्या साखर कारखान्यावर सा साखर आयुक्तांनी आर आर सीची कारवाई का करू नये संबंधित एक विचारणा केलेली आहे. त्यासाठी सदर कारखान्यांना तेरा तारखेला साखर आयुक्त कार्यालयामध्ये आपलं लेखी म्हणणे मांडण्याची एक संधी दिलेली आहे. जर त्यांनी साखरेचा स्टॉक आणि व्यवस्थित म्हणणं नाही दिलं तोपर्यंत जर साखर शेतकऱ्यांना ऊस बिले नाही दिली तर साखर कारखान्यावर आर आर सीची कारवाई करण्यात येईल असा इशारा साखर आयुक्तांनी दिलेला आहे. खरं तर साखर आयुक्तांनी यांना परत परत संधी देणे म्हणजे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं बसण्याचा हा प्रकार आहे. आज दोन महिन्यापासून शेतकऱ्यांना बिला ऊसाची बिलं मिळालेली नाहीत. खरं तर यावर्षी ऊस गाळप हंगाम सुरू झाल्यानंतर सोलापूर जिल्ह्यात तसेच राज्यात विधानसभा निवडणुका होत्या, तेव्हा यावर्षी ऊस दरासाठी स्पर्धा होईल आणि शेतकऱ्यांना जास्त दर मिळेल असं चिन्ह होतं. मात्र प्रत्यक्षात यावर्षी साखर कारखाने सुरू झाले, दोन महिने होऊन गेले तरी आज शेतकऱ्यांना ऊसाचं बिल मिळताना दिसत नाही. आणि साखर आयुक्त किंवा साखर संचालक कार्यालय फक्त यांना नोटीस देण्याचं काम करते, प्रत्यक्षात कारवाई करत नाही. आमच्यासाठी शेतकऱ्यांना ऊस बिल मिळणं महत्त्वाचं आहे, यांच्यावर कारवाई होणं महत्त्वाचं नाही. जर लवकरात लवकर ऊस बिले नाही मिळाली तर स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.